हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या माघ महिना सुरू आहे. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 11 फेब्रुवारी म्हणजे मंगळवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 12 फेब्रुवारीला बुधवारी संध्याकाळी 7 वाजून 22 मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार 12 फेब्रुवारी 2025 रोजी माघ पौर्णिमा आहे, जिला कुलधर्म पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलधर्म पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय केले जातात की ज्यामुळे आपल्या धनसंपत्तीत वाढ होते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एखाद्या श्रीमंत व्यक्तीची दिनचर्या जर आपण अभ्यासली तर आपल्या लक्षात येईल की हे लोक पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, दिवाळी असेल, लक्ष्मीपूजन असेल, पाडवा असेल, दसरा असेल, या विशेष तिथींना काही खास उपाय, खास टोटके ते करत असतात. आणि हे जे खास उपाय ते विशेष दिवशी करत असतात त्या उपायांबद्दल ते कधीही कोणाला माहिती देत नाही, कोणालाही सांगत नाही, त्या उपायांची ते कुठेही वाच्यता करत नाही. त्यामुळे काय होतं, त्यांच्या धनसंपत्तीत दिवसेंदिवस वाढ होत राहते. देवी लक्ष्मी देखील त्यांच्यावरती प्रसन्न राहते. जी गरीब लोक असतात ती मात्र आपल्या नशिबाला दोष देतात, देवी देवतांवरती रुष्ट होतात. प्रत्येक कुळाचं रक्षण करणारी एक कुलदेवी असते, जिची आपण पूजा, नामजप नेहमी करायला पाहिजे. आपण काय करतो की नवरात्र उत्सवात कुलदेवीची पूजा करतो किंवा इतर काही दर्शनाला गेलो तर तेव्हा आपण कुलदेवीचं ध्यान करतो. बघा, कुलदेवी आपल्या कुळाचं, आपल्या घराचं रक्षण करत असते. त्यामुळे आपण दररोज तिची पूजा केलीच पाहिजे. आणि विशेष म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची पूजा आपल्या हातून घडलीच पाहिजे. त्यामुळे जिथे आपलं काही उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, त्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील आपण आपल्या कुलदेवीचा फोटो जरूर लावायचा. दररोज तिची पूजा अर्चा झालीच पाहिजे. आणि पौर्णिमेच्या दिवशी तर आपण विशेष पूजा आपल्या कुलदेवीची करायची असते. तिचं ध्यान आपल्या हातून झालं पाहिजे. त्याचबरोबर तिची पूजा देखील पौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून घडायलाच पाहिजे. जे श्रीमंत लोक असतात त्यांचा काही उद्योगधंदा असेल तर तुम्ही तिथे अभ्यास करा. त्यांच्या दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी देवाचा फोटो लावलेला असतो. नित्यनियमाने ते देवाची पूजा करतात, धूपदीप लावतात. त्यांच्या आवडत्या फुलांचा हार देखील ते दररोज त्या देवाला अर्पण करत असतात.
म्हणूनच देवी लक्ष्मी किंवा कुलदेवी माता देखील त्यांच्यावरती प्रसन्न असते. समजा एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची श्रद्धा आहे तर त्या देवतेचा फोटो तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी लावा, तुमच्या घरात लावा आणि पौर्णिमेच्या दिवशी त्या देवांची तुम्ही पूजा करा, त्यासोबत कुलदेवीची पूजा करा आणि सोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा करा. नक्कीच माता लक्ष्मीचा वास अखंड तुमच्या घरात राहील. प्रत्येकाला वाटतं की आपणही इतरांप्रमाणे श्रीमंत व्हावं, आपल्या घरातील गरिबीची परिस्थिती दूर व्हावी. त्यासाठी काय करायचं, पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला एक नारळ अर्पण करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला नारळ अर्पण केलं तर त्यामुळे घरात सुखसमृद्धी वाढते. आणि नारळ अर्पण केल्यानंतर त्याची आपण म्हणजे अर्पण करताना त्याला हळद कुंकू अक्षता वाहून ते नारळ आपण पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी समोर ठेवायचं. देवी लक्ष्मीची विशेष पूजा करायची. देवी लक्ष्मीला खीर अत्यंत प्रिय आहे, तर खिरेचा नैवेद्य देखील आपण पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला दाखवायचा असतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पौर्णिमा संपल्यानंतर तो नारळ आपण उचलायचा आणि एका लाल कपड्यात गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता किंवा तुमचा काही व्यवसाय असेल तर तिथे तुम्ही पैशांच्या गल्ल्यात जिथे तुम्ही पैसे ठेवतात व्यवसायातले त्या ठिकाणी देखील तुम्ही हा नारळ ठेवायचा आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि दुसऱ्या पौर्णिमेला परत तुम्ही हा उपाय करू शकता. पहिला जो नारळ आहे तो पाण्यात तुम्ही विसर्जित करू शकता आणि त्यानंतर परत तुम्ही नवीन नारळाची पूजा करायची, परत तो नारळ तुम्ही आपल्या तिजोरीत ठेवायचा आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा कायम कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अशा स्थितीमध्ये देवी लक्ष्मीचा अपार आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. घरातील सुखसमृद्धी देखील वाढते. त्यामुळे शक्य असेल तर पौर्णिमेच्या दिवशी जरूर सोनं किंवा चांदी आपण थोडं का होईना, एक गुंजभर सोनं का होईना खरेदी करायचं, आपल्या ऐपतीप्रमाणे खरेदी करायचं. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. आपल्या शास्त्रामध्ये देखील असं सांगितलं आहे की प्रत्येक पौर्णिमेला पिंपळाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्यामुळे तुम्हाला जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर त्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून एक उपाय करायचा आहे. तो उपाय काय आहे मी तुम्हाला सांगते. तर सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, आपण पूर्णपणे पवित्र झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली देवी लक्ष्मीची पूजा आपण करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता व्हायच्या, जल अर्पण करायचं, दिवा प्रज्वलित करायचं आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीला निवास करण्यासाठी आपण तिथेच बसून देवी लक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे. त्यासाठी एक माळ आपण पुढील मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम ह्रीं ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः, ओम ह्रीं ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः असं पूर्णपणे 108 वेळेस किंवा एक पूर्ण माळ आपल्याला जप करायचा आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा देखील तुम्हाला प्राप्त होऊ शकते.
लक्ष्मी प्राप्तीसाठी आपलं मुख्य प्रवेशद्वार सुशोभित करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराची सफाई करणं, जाळे जळमटं काढणं, त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा पुसून स्वच्छ करणं, मुख्य प्रवेशद्वाराभोवती सडा टाकणं, मुख्य प्रवेशद्वारावरती ओम, स्वस्तिक, शुभलाभ यांच्यासारखी शुभचिन्ह काढणं हे देखील महत्त्वाचं असतं. मग पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी दररोज तुम्ही जर दिवा लावत नसाल मुख्य प्रवेशद्वाराजवळ तर कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तरी आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ देखील दिवा लावायचा आहे. त्यामुळे देखील देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. अशा प्रकारे आपण मुख्य प्रवेशद्वाराचे सुशोभीकरण केलं तर त्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्ह वाईब निर्माण होते. आणि पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही ही कामं केली तर या सकारात्मक ऊर्जेमध्ये अनेक पटींनी वाढ होत राहते. आपण जे काही कामं करतो ते पूर्ण मनापासून करतो, सर्व कामांमध्ये आपलं लक्ष लागतं. यांच्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी केला तरी पुरेसा आहे. फक्त एक गोष्टीची काळजी आपण घ्यायची आहे उपाय करताना. उपाय करायला तुम्ही सुरुवात केला आहे, उपाय करायला तुम्ही मनात आणला आहे, मग माझा हा उपाय पूर्ण होईल का, या उपायाने खरंच लाभ होईल का, किंवा या उपायाने मला खूप सारी धनसंपत्ती येणार आहे, असा कुठलाही विचार मनात आणायचा नाही. कोणतीही शंका कुशंका उपाय करताना आपण मनात आणायची देखील नाही. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. पहिल्यांदा तुम्ही अनुभव घ्या, एखाद्या पौर्णिमेला उपाय तुम्ही फक्त करून बघा, त्यानंतर तुम्हाला त्याच्यातून काही सकारात्मक बदल जाणवला तर मग तुम्ही कंटिन्यू ते उपाय करत राहा आणि तुम्हाला नाही जाणवलं तर तुम्ही हे उपाय करणं सोडून द्या. पण या उपायांबद्दल कुठलीही शंका तुम्ही मनामध्ये आणायची नाही आणि मी असे असे उपाय करतो त्यामुळे मला खूप धनसंपत्ती येणार आहे याची देखील कुठे तुम्ही वाच्यता करायची नाही. उपायांबद्दल कोणालाही माहिती द्यायची नाही. जेव्हा तुम्हाला खरंच बदल अनुभवायला मिळेल तेव्हा तुम्ही या उपायांची माहिती एखाद्या गरजू व्यक्तीला नक्की देऊ शकता. तर जी लोक श्रीमंत असतात तर हीच त्यांची खासियत असते, जे काही ते दान करतात, उपाय करतात, टोटके करतात त्यांची माहिती ते कधीही इतरांना देत नाही, म्हणूनच ते आपल्या जीवनात यशस्वी झालेले असतात. तर अशा प्रकारे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय टोटके करायचे आहे ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल, देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील, याबद्दलची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.